बातमी आहे महाराष्ट्राच्या अत्यंत आस्थेनं निघालेल्या यात्रेच्या संदर्भात, म्हणजेच आपल्या पंढरपूरच्या वारीच्या संदर्भात. माऊली आणि तुकाराम या दोघांच्याही पालख्या पुण्यामध्ये पोहोचल्या. पुणेकरांच्याकडून या दोन्ही पालख्यांचं जल्लोषामध्ये स्वागत केलं जात आहे. माऊलींची पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं मिलन हे यापूर्वी झालं. आता या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये पोहोचल्या आहेत. जवळपास दोन रात्री पुण्यात मुक्काम करून या पालख्या पुढे निघतील. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असलेली ही ओळख आहे, जी वर्षानुवर्षांच्या आस्थेनं श्रद्धेनं जपली जाते. रोहन कदम आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, जय हरी विठ्ठल. काय वातावरण आहे पुण्यातलं?
रामकृष्ण हरी. खरं तर आज पालखी पुण्यामध्ये येते आणि या पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी पुणेकर वर्षभर वाट पाहत असतात. आपण आता पालखी विठोबा मंदिरामध्ये आहोत. अगदी काही तासामध्ये पालखी विठोबा मंदिरामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन दिवसांसाठी विसावणार आहे. आपण माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हा सगळा आकर्षक देखावा जो आहे, आकर्षक विद्युत रोषणाई करत, फुलांची सजावट करत पालखी विठोबा मंदिर जे आहे ते सजवलेलं पाहायला मिळतंय आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या सगळ्यामध्ये पाहायला मिळतोय, कारण का या ठिकाणी जवळपास साडेपाच सहा लाख पुणेकर जे आहेत ते येऊन दर्शन घेतील अशा प्रकारची शक्यता प्रशासनाला वाटते. त्यामुळे या सगळ्यांची सोयी सुविधा व्यवस्थित व्हावी, दर्शन रांग व्यवस्थित व्हावी आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सगळ्या यंत्रणेने जो आहे तो प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष बंदोबस्तामध्ये काळजी जी आहे ती पुणे शहरातील सगळ्याच रस्त्यांवरती घेतली जाते, कारण का पुणे शहरामध्ये संगमवाडीच्या माध्यमातून संगमवाडी मार्गावरून
जी आ, बिलकुल रोहन, एक तपशील आणखीन या निमित्तानं घ्यायचा आहे. तुम्ही आत्ताच्या घडीला जिथे आहात तिथे सर्वसाधारणपणे दोन्ही पालख्या पोहोचणार आहेत का आणि वेळापत्रक हे योग्य ठरलेल्या वेळेला सुरू आहे का? कारण काल आपण असं पाहिलं पावसामुळे माऊलींच्या पालखीचं प्रस्थान थोडं उशिरा झालं होतं.
अगदी बरोबर आहे, परंतु आज कुठल्याही प्रकारचा पाऊस जो आहे तो इतकासा या सगळ्या माऊलींना सामोरे जावा लागला नाही. त्यामुळे कदाचित वेळेमध्ये साडेपाच सहा वाजेपर्यंत पालखी जी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांची संगमवाडीपर्यंत येऊ शकते आणि त्याच्या आधी वीस ते पंचवीस मिनिटं संत तुकाराम महाराजांची पालखी संगमवाडीमध्ये येऊ शकते आणि संगमवाडीतून मग पुणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये या पालखी येतात आणि या पालख्यांचं स्वागत जे आहे ते पुणे महानगरपालिकेकडून आणि सगळ्या मंत्र्यांकडून वगैरे केलं जातं. त्यामुळे साडेपाच सहाच्या दरम्यान या दोन्ही पालख्या शहरातील मध्यवर्ती भागामध्ये हजर होतील आणि त्यानंतर जे आहे ते पुणेकर नागरिक त्या ठिकाणी येऊन दर्शन घेतील. सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने साडेसहा वाजता जरी पालखी संगमवाडीला आली, सहा साडेसहाला जर आली तर तिथून पुढे दोन ते तीन तास जी आहे ती या ठिकाणी यायला, म्हणजे पालखी विठोबा मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे आणि याच्याच बाजूच्या रस्त्यावरती दुसऱ्या मंदिरामध्ये जे आहे निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि तिथे देखील तयारी पूर्ण झाली.
ठीक आहे, जी
त्यामुळे साधारणतः साडेआठ नऊ वाजेपर्यंत या दोन्ही पालखी विश्रांतीच्या ठिकाणी जे आहे तिथे हजर राहतील अशा प्रकारची शक्यता दिसून येते.
जी रोहन, धन्यवाद. आणि तुम्ही खरंच भाग्यवान आहात की ज्ञानोबा तुकोबांच्या पालखीचं दर्शन तुम्हाला घडणार आहे. तुमच्या निमित्तानं आमचाही नमस्कार तिथपर्यंत पोहोचवा. तुर्तास आपण जोडले गेलात त्याबद्दल खूप खूप आभार.